अहमदनगर शहर खड्डेमुक्त करण्याचे काम सुरू असून रस्ता काँक्रिटीकरणासाठी मोठ्या निधीची आवश्यकता असते. यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू असून शहरातील बहुतांश भागांमध्ये रस्ता काँक्रिटीकरणाची कामे पूर्ण झाली आहेत, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. न्यू आर्ट्स कॉलेज ते अप्पू हत्ती चौकपर्यंतच्या रस्ता पॅचिंग कामाची पाहणी आमदार जगताप आणि आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केली. यावेळी जगताप बोलत होते. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते माळीवाडा वेशीपर्यंतच्या शिवजयंती मार्गावरील रस्ता काँक्रिटीकरणाचे काम सुरू होणार आहे. Delhi gate, new arts college, पत्रकार चौक हा रस्ता सावेडी उपनगराला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून नागरिकांच्या दळणवळणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी महापालिकेच्या माध्यमातून या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी राज्य शासनाकडे निधीसाठी पाठपुरावा सुरू असून निधी प्राप्त होताच दोन्ही बाजूने RCC गटार, फुटपाथ आणि काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता निर्माण होईल, असे यावेळी पुढे बोलताना जगताप यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माणिकराव विधाते, शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे, प्रवक्ते अरविंद शिंदे, शहर अभियंता मनोज पारखे, यशवंत तोडमल, शुभम भुतारे आदी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.